नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारामध्ये कोकणातील पहिला आंबा दाखल झालाय. कोकणातील देवगड येथून केशर आंब्याची पेटी एपीएमसी मार्केटमध्ये दाखल झाली आहे. कोकणामधील आंबा हंगामाचा विचार केला तर गेल्या वर्षी शेतकऱ्यांना नव्वद दिवसांचा हंगाम मिळाला होता. मात्र यंदा पावसानं साठ दिवसांचाच हंगाम मिळणार आहे. दरवर्षी फेब्रुवारीमध्ये सुरू होणारा आंब्याचा हंगाम यावर्षी मार्चमध्ये सुरू होणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. येणाऱ्या आठ ते दहा दिवसांमध्ये आंब्याच्या अजूनही पेट्या दाखल होतील आणि आज दाखल झालेल्या पाच डझनाच्या केशर आंब्याच्या पेटीची किंमत जवळपास पंधरा हजार ते सोळा हजार आहे, अशी माहिती काही व्यापाऱ्यांनी दिली आहे.
परंतु यंदा केशर ह्या जातीनं यंदा त्याचा मुहूर्त झालेला आहे. वाघोटनमधले एक शकील मुल्ला नावाचे प्रगतशील शेतकरी आहेत देवगड तालुक्यातले, त्यांनी आज ही आंब्याची पेटी पाठवलेली आहे आणि येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये त्यांच्याकडे जवळजवळ अशा दहा ते पंधरा पेट्या आहेत. ते आता येत्या आठ दिवसामध्ये त्या त्या सुद्धा पेट्या मार्केटमध्ये विक्रीला येतील. आणि यंदा जर हंगामाचा जर आपण विचार केला यंदा कोकणातल्या हंगामाचा, तर गेल्या वर्षी जवळजवळ नव्वद दिवस शेतकऱ्यांना हंगाम मिळाला होता, परंतु यंदा तो साठच दिवसाचा हंगाम मिळणार आहे. कारण यंदा पाऊस जवळजवळ नोव्हेंबर महिन्यापर्यंत पाऊस पडत असल्यामुळे यंदा आंब्याचा हंगाम जो आहे तो उशिरा चालू होणार आहे. म्हणजे पंधरा ते वीस मार्च नंतरच खरा आंब्याचा आंबा हंगाम हा सुरू होणार आहे. परंतु सुरुवातीला काही काही शेतकऱ्यांकडे कोणाकडे दहा पेट्या, कोणाकडे पंधरा पेट्या, कोणाकडे वीस पेट्या, अशा ह्या ज्या पेट्या आहेत हे येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये मुंबई मार्केटला यायला सुरू होतील. परंतु खरा जो हंगाम आहे तो पंधरा ते वीस मार्च नंतरच यंदा खरा हंगाम चालू होणार आहे.
किती किती रेट आहे सध्या पाच पेटी?
आता आता आज जी आज एक पाच डझनाची जी केसरची पेटी आलेली आहे तिचा अंदाजे रेट पंधरा ते सोळा हजार रुपयाने पेटी विक्रीला गिराईक भाव भरेल असा आमचा अंदाज आहे. आणि मग जो काय भाव नक्की होईल तो आम्ही शेतकऱ्यांना लगेच त्वरित कळवून टाकू.
हिंदीमध्ये.